नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
Ocwen financial solutions private limited या कंपनीकडून हजारो विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप. भिवंडी तालुक्यातील अतिशय दुर्गम अशा दाभाड परिसरातील छप्पन्न जिल्हा परिषद शाळांना सदर कंपनीने दोन हजार विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप केले असून यामुळे गरीब गरजू विद्यार्थ्यांना फार मोठा आधार मिळाल्याने विद्यार्थी व पालक वर्गात समाधान व्यक्त करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम विवेकानंद पब्लिक स्कूलच्या प्रांगणात घेण्यात आला. कार्यक्रमास कंपनीच्या श्रीमती निशा मेथून, श्री दीपेश डोरोड तसेच केंद्रप्रमुख दोंदे, गटशिक्षणाधिकारी आसवले साहेब व आगवले सर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशांत ठाकरे यांनी केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
माझं नाव निशी मॅथ्यू आहे. अ, मी Ocwen financial solutions ची सी एस आर हेड आहे आणि आम्हाला एवढं एक संधी मिळाली, अ, पन्नास शाळेत दोन हजार एकशे पाच मुलांना अ, इथे येऊन डिस्ट्रीब्यूट करायला, जे स- शाळेचे बॅग्स डिस्ट्रीब्यूट करायला एक संधी मिळाली. Thank you very much. खूप आनंद झाला सगळ्या मुलांना बघून, टीचर्स लोकांना बघून खूप आनंद झाला आणि God bless all the children, all the teachers.
मी केंद्रप्रमुख श्यामसुंदर दोंदे, केंद्र दाभाड. आज Ocwen foundation company limited C S R फंडामार्फत अ, सन्माननीय सुशांतजी ठाकरे यांच्या समन्वयाने आमच्या वजीरशेरी बीटामधील गणेशपुरी, दाभाड, कुसापूर, दिगाशी, त्यानंतर गणेश या केंद्राने, या अशा पाच केंद्राने एकूण साधारण दोन हजार विद्यार्थ्यांना या संस्थेच्या माध्यमातून दप्तर वाटप करण्यात आले. या संस्थेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक म मदत होत असते आणि मी या संस्थेचा खरोखरच ऋणी आहे. आणि या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनींचं आणि आमचे कुटुंब प्रमुख सन्माननीय गटशिक्षणाधिकारी आसवले साहेब, बीट विस्ताराधिकारी डोंगरे मॅडम आणि माझे सर्व सहकारी मित्रांचे मी खूप खूप ऋणी आहे आणि संस्थेचे सुद्धा खूप ऋणी आहे. आणि इथे जो कार्यक्रम साजरा केलेला विवेकानंद स्कूल पब्लिक स्कूल या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक यांचेसुद्धा मी ऋणी आहे आणि मी सर्वांचे ऋण व्यक्त करतो आहे. आणि पुढच्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीने आमच्या या गरीब दु दुबळ्या आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना भरघोस शैक्षणिक मदत मिळावी ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.